तर नमस्कार मंडळी, मित्रांनो, कन्नड vs मराठी ह्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या संख्येला कन्नडामध्ये काय म्हणतात, तर आपण जाणून घेऊया. तर रिया, मला प्रथमतः सांग, एकला वन ह्या अंकाला तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात?
ಒಂದು.
काय? वंदू.
ಒಂದು.
हां, आणि दोनला?
ಎರಡು.
एरडू. तीनला?
ಮೂರು.
मुरू. चारला?
ನಾಲ್ಕು.
नाकू. पाचला?
ಐದು.
सहाला?
ಆರು.
आरू. सातला?
ಏಳು.
काय?
ಏಳು.
येळू. आठला?
ಎಂಟು.
एंटू. नऊला?
ಒಂಬತ್ತು.
काय? वंबत्तू. आणि दहाला?
10.
दहाला हत्तू म्हणतात का? हत्तू. <laughs> अकराला?
11.
हनंदू. अकराला हनंदू म्हणतात मित्रांनो, हनंदू. बाराला?
12.
हन्यार्ड. आणि ह्याला तेराला?
13.
हदिमोरू. आणि चौदाला?
14.
हदनाक. आणि पंधराला?
15.
हदनाईद. आणि सोळाला? सोळा सोळा.
16.
हदनारू. आणि ह्याला सतराला?
किती?
17.
17.
हदनेळू. हदनेळू. आणि अठराला?
18.
काय?
18.
हदनेंटू. 18 झालं ना? 18ला म्हणतात ना हदनेंतू. 19ला?
19. 19.
हत्तंबत. 20ला?
20.
20. आणि 10ला काय म्हणते? तर हत्ती काय?
10 20.
हत्तू 20. आणि 21ला?
21.
21. आणि 22ला?
22.
72.
2.
23ला?
23.
23. 24ला?
24.
24. 25ला?
25.
25. 26ला?
26.
26. 27ला?
27.
27.
7.
28ला?
28.
28.
8. 29ला?
29.
एपत काय? एपत काय?
9.
त्रोंबत. 29ला म्हणते ना ते. आणि 30ला?
30.
मोवत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं की 30पर्यंत जे अंक आहेत आपल्या मराठीतले त्याला कन्नडामध्ये काय म्हणतात, तर आपण जाणून घेतलं आहे. तुला कसा वाटला सांगताना मराठी अंकला कन्नडमध्ये?
मला सांगताना काय नाही, तुम्ही बोलताना मला हसी येईल.
बोलताना हसी यायला लागले.
20, 20 नंतर 20 म्हणाला ते तुमच्या तोंडाने काय उच्चार होईल माहिती आहे का?
हां हां,
हेपत्तू हेपत्तू म्हणजे 70 70 असं उच्चार होईल तुमच्या तोंडाने.
तू काय म्हणतेस मग? उच्चार व्हायला लागलाय मग त्या काय म्हणतात त्याला?
71 72 असं.
काय म्हणते तर?
20.
इप्पत. हो ना, इप्पत.
जाऊ द्या बाळा, जाऊ द्या.
अरे बरोबर आहे रे बाबा, आम्हाला थोडा प्रॉब्लेम होणारच ना मित्रांनो. कसं असतं माहिती आहे तुम्हाला, नवीन भाषा बोलताना माणसाला प्रॉब्लेम येणारच नाही का नाही? बरोबर आहे का नाही? समजून घ्या जावा तुम्ही. हां,
बरं आता सांगते. 10पर्यंत 10पर्यंत 100.
10पर्यंत काय?
100.
10पर्यंत 100.
10, 20, 30.
हां बरं, हा मी सांगतो. हां बरं, चालतंय, पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ ते मित्रांनो. तर चालतंय मित्रांनो, बाय. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटद्वारे सांगा.
नक्की कमेंट करा. मी काय तर रॉंग बोलली तर कमेंट करून सांगा, चुकीचं असलं तर पुन्हा आपण बनवणार व्हिडिओ त्याच्यावर बरोबर.
हां, जर चुकीचं असेल तरी सांगा मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू. बरोबर, चालतंय मित्रांनो.
मला माहिती आहे ह्यांच्याशी चुकी झालंय म्हणून.
माझी नाही, मी काय विचारण्याचा प्रयत्न केला आहे, तू सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
हो, हे पाहतं हे पाहतं हे पाहतं.
चालतंय, भेटूया नेक्स्ट. चालतंय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.